पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरीची कामधेनू डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी 31 मे रोजी सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. सुमारे 12,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. राहुरी येथील डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची 31 मे रोजी राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय आणि श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. बंद पडलेल्या तनपुरे साखर कारखान्यासाठी अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, युवा नेते राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखालील शेतकरी विकास मंडळ आणि अमृत धुमाळ, अरुण कडू, अजित कदम, पंढरीनाथ पवार यांच्या कारखाना बचाव कृती समिती यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली आहे. सकाळी 8 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली होती. दुपारी 12 वाजेपर्यंत मतदारांचा मोठा उत्साह देखील दिसून आला. यावेळी जनसेवा मंडळाचे अरुण तनपुरे, हर्ष तनपुरे, सुरेश वाबळे, रावसाहेब चाचा तनपुरे तसेच शेतकरी विकास मंडळाचे राजूभाऊ शेटे, राजेंद्र लोंढे तर कृती समितीचे अमृत धुमाळ, पंढरीनाथ पवार तसेच आप्पासाहेब ढूस मतदारांना अभिवादन करत होते. कारखान्याचे सभासद हे मोठ्या प्रमाणात वयोवृद्ध असल्यामुळे त्यांना ने-आण करण्यासाठी वाहनांची मोठी वर्दळ राहुरी फॅक्टरी इथे होती. प्रांताधिकारी डॉक्टर किरण सावंत, तहसीलदार नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मतदान प्रक्रियेसाठी परिश्रम घेतले. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाच्या ठिकाणी मोठा चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे जवळपास 21,000 सभासद असून त्यापैकी सुमारे 4 ते 5 हजार मतदार मयत आहेत. आज सुमारे 12,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय, म्हणजे 59.49% मतदान झालंय. या मतदान प्रक्रियेमध्ये एकूण 21 संचालक निवडून दिले जाणार आहेत. उद्या 1 जून रोजी मतमोजणी प्रक्रिया होणार आहे आणि लगेच निकाल जाहीर होणार आहे. त्या निकालानंतर डॉक्टर तनपुरे साखर कारखान्यावरती कोणाची सत्ता येईल हे स्पष्ट होणार आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.